तर सर्वच आयांना वाटतं की आपल्या मुलांनी पौष्टिक अन्न खाल्लं पाहिजे, पण मुलांना तर पिझ्झा, बर्गर, मॅगी असे पदार्थ आवडतात. मी आज सकाळी मेथी पराठ्याचा प्लॅन केला होता, तर मी काय केलं, एक पराठा जाडसर असा लाटून घेतला, तवा चांगला गरम करून घेतला, गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर ठेवली आणि पराठा एका बाजूने भाजून घेतला आणि त्यानंतर दुसऱ्या बाजूने यावर मी टोमॅटो सॉस त्यामध्ये मी मिक्स केलं, आलं लसूण पेस्ट, सोया सॉस, लिंबाचा रस असं मिक्स करून मस्त असा सॉस तयार केला आणि तो दोन चमचे या पराठ्याला लावून घेतला. त्यानंतर मी चॉपरच्या सहाय्याने बीट, टोमॅटो आणि कोथिंबीर छान अशी बारीक चॉप करून घेतली, चांगली भरपूर या पराठ्यावर लावून घेतली. त्यानंतर परत थोडासा सॉस, चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो घातलं. त्यानंतर माझ्याकडे चीज स्लाइस होते, तर अगदी छोटे छोटे तुकडे करून सर्व या पराठ्यावर मी घालून घेतले. बघू शकता अशा पद्धतीने. तुमच्याकडे चीज असेल तर किसून देखील घालू शकता. कडेने तेल किंवा बटर सोडायचं आहे आणि झाकण ठेवून मंद आचेवर अगदी दोन तीन मिनटं हा पराठा किंवा आपला हा खास असा पौष्टिक बीट मेथी पराठा होऊ द्यायचा आहे. मस्त खालच्या बाजूने असा छान खरपूस भाजून घ्यायचा, म्हणजे छान असा कुरकुरीत असा तयार होतो. आणि बघा अगदी झटकीपट मस्त अशी हेल्दी पराठ्याची रेसिपी आपली तयार झाली. वरती परत तुम्ही टोमॅटो सॉस, चीज वगैरे किसून घालू शकता आणि कट करून मुलांना द्या. पिझ्झा म्हणून खूप आवडीने खातील. आमच्याकडे आज मेथी पराठे अशाच पद्धतीने बनवले मी सगळे आणि सगळ्यांना खूप आवडले, मुलांना तर खूप आवडले. तुम्ही देखील ही रेसिपी करून पहा, अगदी टिफिनला देखील देऊ शकता. रेसिपी आवडल्यास नक्की फॉलो करा. धन्यवाद.